नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 11 डिसेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान हा उत्तरेकडील भाग असेल. या संपूर्ण भागामध्ये WD आहे. या WDच्या प्रभावामुळे उत्तर भारतात तीव्र थंडीची लाट आहे. याचबरोबर हिमालयाचे पायथ्याशी बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर उत्तरेकडून राज्याकडे दक्षिणेकडील भागाला वारे सध्या वाहत आहेत. मात्र बंगालच्या उपसागराचा आपण विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबा क्षेत्र या ठिकाणी तयार झाले. हे कमी दाबा क्षेत्र मुळे मात्र राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. येणाऱ्या 5 ते 7 दिवसाचा जर विचार केला तर येणाऱ्या 5 ते 7 दिवसापर्यंत राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता नाही. मात्र या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्याचा जो दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्याचा दक्षिण भाग, त्याचबरोबर सोलापूर, धाराशिव, नांदेड, याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग असेल, या भागाने मात्र तापमानामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळू शकतं. याचबरोबर हे कमी दाब ज्यावेळेला भारताच्या सीमेवरती भाग आलेला त्यावेळेला तामिळनाडू असेल, केरळ असेल, या भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात मिनिमम टेम्परेचरचा विचार केला, मग थंडीचा जर विचार केला, आज दिवसभराचा विचार केला, आज दिवसभर धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये सर्वाधिक कमी तापमान पाहायला मिळालं. या भागामध्ये 8 ते 9 डिग्री सेल्सिअस पाहायला मिळालं. काल दिवसभराचा जर विचार केला तर मुंबईमध्ये सर्वात कमी टेम्परेचर पाहायला मिळालं. मात्र आजच्या दिवसाचं पाहिलं तर त्या ठिकाणी हलकीशी वाढ झालेली पाहायला मिळाली. येणाऱ्या 24 तासाचं जर पाहिलं तर सर्वात कमी तापमान जे धुळे, नंदुरबार, जळगाव याच भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये 10 ते 12 डिग्री सेल्सिअस, काही भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, अमरावती, अकोला, बुलढाणा, याचबरोबर नागपूरचा बहुतांश भाग या भागाचा जसं पाहिलं या भागामध्येही 12 ते 14 आणि जो दक्षिण भाग असेल चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि उत्तर भाग या भागामध्ये 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल धाराशिव, याचबरोबर लातूर, नांदेड आणि बीड या भागामध्ये सर्वाधिक तापमान राहील. या भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra चा जो दक्षिण भाग असेल सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, या जो पुण्याचा दक्षिण भाग या भागामध्ये 16 ते 18 डिग्री, काही भागामध्ये विचार केला 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. अहिल्यानगरचा मात्र विचार केला, अहिल्यानगरमध्ये तापमान कमी राहू शकते. या ठिकाणी 11 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर कोकणाचा विचार केला, कोकणाचा जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस आणि घाटमाथ्याचा जो पश्चिम भाग असेल, याचबरोबर समुद्र किनारपट्टीचा भाग असेल या भागामध्ये 20 ते 22 डिग्री सेल्सिअस आपलं तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार जर केला तर मॅक्झिमम टेम्परेचर ही संपूर्ण कोकण किनारपट्टीने पाहायला मिळू शकतं. या ठिकाणी 32 34, काही भागामध्ये 35 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार. याचबरोबर घाटमाथ्याचा भागाचा जर विचार केला, सातारा, महाबळेश्वर, वाई, याचबरोबर सांगली, कोल्हापूर या भागामध्ये 30 ते 32 डिग्री सेल्सिअस आणि जो पश्चिम भाग असेल जत असेल, याचबरोबर सोलापूर असेल, पुण्याचा दक्षिण भाग असं, अहिल्यानगर दक्षिण भाग या भागामध्येही 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा दक्षिण भाग संपूर्ण असेल या भागामध्येही 28 ते 30 आणि उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये 26 ते 28 डिग्री एवढं तापमान दिवसभराचं पाहायला मिळू शकतं. याचबरोबर खानदेशाचा विचार केला, खानदेशमधील सर्वात कमी तापमान पाहायला मिळू शकतं. या भागामध्ये 26 ते 28, काही भागामध्ये 24 डिग्री सेल्सिअस पाहायला मिळू शकतं. त्याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण भाग असेल, जर मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये 26 ते 28 डिग्री सेल्सिअस आणि गडचिरोली, भंडारा, गोंदिया दक्षिण भाग असेल या भागामध्ये सर्वाधिक तापमान पाहायला मिळू शकतं. या भागामध्ये 30 ते 32 डिग्री व काही भागामध्ये 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.